15 आगस्ट 2025 पासून पांढरकवडा तहसील समोर वृद्ध सुदाम किसन बाराहाते यांचे आमरण उपोषण. ग्रामपंचायत चनाखा येथील वृद्ध शेतकरी सुदाम किसन बाराहाते हे देशाच्या स्वातंत्र्य दिनी म्हणजे दिनांक 15 ऑगस्ट 2025 पासून पांढरकवडा तहसील समोर आमरण उपोषणाला बसणार आहेत. चनाखा गावातील अतिक्रमण वाढले असून पूर्वीप्रमाणे रस्ते माकळे करणे, गावातील काही नागरिकांनी रस्ताच बंद केला आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना जाण्याचे अडचण होत आहे, ते काढणे. तसेच बस स्टॉप पासून जिल्हा परिषद शाळा पर्यंतचा 40 ते 50 फूट रुंदीचा पोच रस्त्यावरील अतिक्रमण काढणे, पिण्याच्या पाण्याची टाकीजवळील बाजारवाडी अतिक्रमण वाढले असून ते पूर्ववत करणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी असलेली जागा देणे, गावात सुरू असलेली देशी दारू दुकान गावापासून दूर नेणे, गावातील आदिवासी, दलित, गरजू लोकांना मिळालेलं बेघर गावातील सावकारांनी हडप केले आहे, त्याची चौकशी करणे. ग्रामपंचायतने काही मर्जीतल्या लोकांना ग्रामपंचायतची जागा दिली असून त्याची चौकशी करून ती जागा वाचनालय व अन्य कामांसाठी उपयोगी आणणे, अशा विविध मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण करणार आहे. याआधी ग्रामपंचायत पदाधिकारी व जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन देऊन गावातील समस्या सोडविण्यासाठी मागणी केली होती. दिनांक 28 मे 2025 ला ग्रामपंचायत समोर उपोषणाला बसले होते. दिनांक 30 मे 2025 गटविकास अधिकाऱ्यांनी आश्वासन देऊन उपोषण सोडले होते. परंतु 2 महिने झाले असून प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने आमरण उपोषण करणार असल्याचे वृद्ध शेतकरी सुदाम किसन बाराहाते यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
मी सुदाम किसन बाराहाते, मुक्काम पोस्ट चनाखा, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून मी गावच्या समस्याबाबत मागं दिनांक 28/3/2025ला जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं, परंतु ग्रामपंचायतच्या सरपंचांनी दोन वेळा तहकूब करून तिसऱ्या वेळी मी 28/5/2025ला उपोषणाला बसलो. त्यापासून मला लिंबू सरबत देऊन उपोषण सोडायला लावले. तुमच्या समस्या जे असतील ते मी करायची हमी देतो असे सांगून BDO साहेब आश्वासन दिला, परंतु आतापर्यंत काही झालेलं नाही. यासाठी मी 15 ऑगस्टच्या दिवशी उपोषणाला बसणार आहे. येत्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी मी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे.
जोपर्यंत माझ्या समस्या मार्गी लागत नाही तोपर्यंत मी तहसील कार्यालयासमोर उपोषण बसणार आहे.